नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या draksh tomato sheti mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोमध्ये एक तिसऱ्या आळवणीबद्दल किंवा आपण दुसऱ्या पण वेळेस आपण आळवणी घेऊ शकतो त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामध्ये आपण वापर करणार आहोत वेलॅग्रोच्या 20 20 20 या ग्रेडचा वापर करणार आहोत, जिचा pH 3 आहे व वेलॅग्रोच्या radifarm या उत्पादनाचा आपण वापर करणार आहोत. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये बघणार आहोत की याच्यामध्ये घटक काय आहे, त्यानंतर आपण याचा वापर कसा केला गेला पाहिजे, अशा अनेक गोष्टींबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपण वेलॅग्रोच्या जर 20 20 20 याच्यामध्ये जर आपण घटक बघायला गेलो तर आपल्याला याच्यामध्ये 20% nitrogen बघायला भेटते, 20% phosphorus बघायला भेटते व 20% potash आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, आपल्याला या स्टेजमध्ये जेव्हा आपली तिसरी आळवणी असते, रोपे लहान असतात, त्यावेळेस आपल्याला तिन्ही पण NPK गेल्याने आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्यामध्ये आपल्याला पहिला फायदा असा होतो की आपली या 20 20 20 या ग्रेडचा वापर केल्याने आपल्या रोपांची उंची होते. त्यानंतर जो phosphorus आपल्या पिकाला लागतो तो phosphorus आपल्या पिकाला जो फुटवे काढण्याचे काम करण्याचे काम पण आपल्याला आपल्या रोपांमध्ये करत असतो. त्यानंतर potash चा जो आहे तो आपल्या पिकामध्ये साठून राहतो, जेणेकरून आपल्याला पुढे जे फुलाचे फळामध्ये रूपांतर, साईज अशा अनेक प्रकारचे आपल्याला फायदे होत असतात. त्यानंतर आपण जे दुसरं जे उत्पादन वापरणार आहोत ते म्हणजे वेलॅग्रोचे radifarm. आता रॅडीफार्ममध्ये आपण जर घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपल्याला 18.2% आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर protein hydrolysates and amino acid आपल्याला 31.8 आपल्याला यामध्ये बघायला मिळते. त्यानंतर स्टॅबिलायझर्स अँड प्रिव्हेंटिव्स आपल्याला 34.25 आपल्याला यामध्ये बघायला मिळते आणि फिलर्स अँड ॲक्वास मीडिया आपल्याला 15.75 यामध्ये आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, याचे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे आहे. तर याचे फायदे म्हणजे आपली रॅडीफार्मचा वापर केल्याने आपल्या मुळांची संख्या झपाट्याने वाढते, मुळे लवकर मुळांची जमिनीमध्ये पोत चांगला सुधारल्या कारणाने आपल्या रोपांची उंची, हाईट, फुटवे जोमदार निघतात. तसेच आपल्या जो पिकावरील जो जैविक अजैविक जो ताण आहे तो कमी होतो. असे अनेक प्रकारचे आपल्याला radifarm उत्पादनातून आपल्याला फायदे बघायला मिळतात. तर मित्रांनो, याचे आपण द्रावण तयार करायच्या वेळेस आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की जेणेकरून आपण आपल्याला पहिले आपल्याला द्रावण बनवताना आपल्याला रॅडीफार्मचा वापर करायचा आहे. तर या radifarm आपल्याला 2 मिली प्रति लिटर हे वापरायचे आहे.
त्यानंतर जी 20 20 20 ही आपल्या ग्रेड आहे वेलॅग्रोची, तर हिचा आपल्याला प्रति लिटर आपल्याला 5 ग्रॅम आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आळवणी करताना एक विशिष्ट प्रकारची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपण आळवणी रोपांच्या मुळांच्या कार्यक्षेत्रात पंपाच्या साहाय्याने आपण द्रावण सोडले गेले पाहिजे. त्यानंतर आपण आळवणी सकाळी किंवा सायंकाळी उशिरा केली पाहिजे, भर उन्हात आपल्याला करायची नाही आहे, नाहीतर रोपांवर आपल्याला अजैविक असा ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला एकतर सकाळीच करायचे आहे किंवा सायंकाळी आपल्याला आळवणी करायची आहे. त्यानंतर आळवणी करण्यापूर्वी आपल्याला शेतात पाणी द्यायचे आहे, ज्यामुळे मुळांच्या कार्यक्षेत्रात ओलावा निर्माण होतो व दिलेले आळवणीचे द्रावण मुळांद्वारे आतमध्ये शोषले जाते व त्याचे परिणाम आपल्याला लवकर दिसून येत असतात. त्यानंतर मित्रांनो, आळवणीचे द्रावण हे रोपांच्या पानावर पडणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे व एका रोपास आपल्याला 40 मिली आपण द्रावण गेले पाहिजे, अशा प्रकारचे आपण नियोजन केले गेले पाहिजे. तर मित्रांनो, ही झाली आपली तिसऱ्या आळवणीबद्दल टोमॅटोमध्ये थोडक्यात माहिती. माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपले व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे व कोणत्याही शेतकऱ्याला टोमॅटो संदर्भात, द्राक्ष संदर्भात, त्यानंतर कांद्या संदर्भात, अनेक वेलवर्गीय पिकांसंदर्भात जर काही शंका असेल तर आपल्या व्हिडिओवर आपला नंबर आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट पण करू शकता, व्हिडिओद्वारे आपल्या नंबरद्वारे आपल्याला कॉल पण करू शकता. धन्यवाद.